नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ही जी भाजी बनवणार आहे ती अगदी झटपट आणि मस्त वाफेवर शिजवणारी भाजी आहे. तर आता मी त्याच्यासाठी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकले, मस्तपैकी जिरी, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो टाकल्यानंतर लगेच आपलं नेहमीसारखं मी त्याच्यात भाजीला लागेल तेवढं मीठ टाकून घेतले. आता ते सुद्धा टाकून झाल्यानंतर मी हा वाटलेलं वाटण टाकलेलं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे वाटण वाटल्यामुळे पाहू शकता तुम्ही मी कितीतरी भाज्या तुम्हाला करून दाखवलेल्या आहेत. आता तो परतलेला असल्यामुळे त्याला काही वेळ लागत नाही. आता त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचा घरचा मसाला घातलेला आहे. तुम्ही इथं कांदा मसाला वापरू शकता. हळद आणि त्याचबरोबर मी इथं थोडासा किचन किंग मसाला घातला आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. त्याचबरोबर मसाले करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं होतं. आता त्याच्यामध्ये मी भाज्या टाकल्यात. त्यात मी पाव किलो वाटाणा आणि पाव किलो फ्लावर घेतलेले आहे. इथे तुम्ही अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकता. पण ही भाजी पण छान भन्नाट लागते एकदम. आपल्याला वाफेवर शिजवायची असल्यामुळे एकदम मंद गॅसवर ही भाजी शिजवायची आहे. आता मी काय केले, ती भाजी खाली करपू नये म्हणून असं ताटात पाणी ओतले आणि ती भाजी वाफेवर अशा प्रकारे बारीक गॅसवर शिजवली. एकदा दोनदा अशी परतली की आपली भाजी लगेच शिजून जाते. 10 मिनिटात भाजी शिजून होते. पहा, आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. वरतून थोडी कोथिंबीर टाकली तरीही चालेल. एकदम छान आपली भाजी तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर दोन्हीबरोबर सर्व करू शकता. एकदम भन्नाट भाजी लागते. प्रवासासाठी तर अत्यंत उपयोगी अशी ही भाजी आहे, बिलकुल खराब होत नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.